नमस्कार बे पोट्ट्यो, आपल्या क्लासचा पुन्हा एक विद्यार्थी सिलेक्ट झाला S R P F group चार नागपूरसाठी. ठीक आहे. पोलीस भरतीचा रिझल्ट सस्टेनेबल चालू आहे. सतरा हजार जागांची पोलीस भरती आली होती दोन हजार चोवीसमध्ये. अजून मुंबईचे आत्ताच पेपर झाले, अजून मुंबईचा रिझल्ट बाकी आहे. काही अजून मुंबईचे पेपर चालू आहे, त्याच्यातही आपले कमीत कमी वीस ते पंचवीस पोरं मुंबईत लागन. आतापर्यंत मला वाटते ऐंशी नव्वद पोरं आतापर्यंत लागले. त्याच्यात एक बाराव्या वेटिंगवर होता, त्याची वेटिंग क्लिअर झाली. ठीक आहे. तर बाराव्या वेटिंगवर कसं क्लिअर होते सर? तर बाराव्या वेटिंगवर तो क्लिअर झाला कारण अनेक ठिकाणी एकच पोरगा दोन दोन तीन तीन ठिकाणी लागला. त्याला जे जागा योग्य वाटली त्यानं सिलेक्ट केल्या, त्याच्यामुळे त्याची वेटिंग का झाली, क्लिअर झाली. जागा कमी असल्या तर पहिली आणि दुसरीच वेटिंग क्लिअर नाही होत. पण ठीक आहे, एस आर पी एफ ग्रुपले बारावी वेटिंग क्लिअर होणं म्हणजे काही साधं काम नाही. ओ बी सीची सत्तावीसची वेटिंग क्लिअर झाली, सत्तावीसव्या नंबरवर होता वेटिंगवर पोरगा, तो सुद्धा क्लिअर झाला. ठीक आहे. त्याच्यामुळे जागा भरपूर असल्या तर तुम्ही लागता. ठीक आहे. आणि जागा कमी असल्या तर मग पुरा क्रीम लेअर म्हणजे दुधावरचा नगदी माल, ठीक आहे, ते काढून घेते. तर आपल्या क्लासचा पुन्हा एक विद्यार्थी आता सिलेक्ट झाला. ठीक आहे. आणि विशेषतः ठीक आहे, तो आदिवासी समाजाचा आहे. ठीक आहे. असे अनेक विद्यार्थी, म्हणजे एकच नाही लागला, अनेक विद्यार्थी आहे. ठीक आहे. अनेक वेगवेगळ्या, हां, ओबीसी आहे, एस सी धुर्वे, अच्छा धुर्वे, तो एस सी कॅटेगरीचा आहे. तर S C category, O B C category, त्याच्यानंतर जनरल कॅटेगरीतले अनेक विद्यार्थी आपल्या क्लासचे लागले. आता तुम्ही एक व्हिडिओ पाहिला असाल, एक तलाठी म्हणून ग्रामसेवक म्हणून लागले, मा यूट्यूबवर टाकला आपण एक सर्व्हिसमॅन, पाहिले का तुम्ही? हां, तर ते विद्यार्थी आपल्या क्लासले कोरोना जस्ट झाला आणि तवाच्या बॅचले होते, त्यानं अभ्यास केला, सात पोस्ट काढल्या. किती पोस्ट? सात. मलेच माहीत नव्हतं, ते अचानक त्या दिवशी भेटले, ते म्हणे सर मी सात पोस्ट काढल्या तुमच्या भरोशावर. म्हटलं माया भरोशावर नाही, अभ्यास तुमचा आहे, मी फक्त शिकवणार आहोत. माया वाटा खूप झाला तर चार पाच टक्के, बाकी तुमचाच वाटा आहे. कारण काही म्हणलं तर अभ्यास कोणाला करायचा आहे? तुम्हाला करायचा आहे. तर जोरदार टाळ्या वाजवा अमितसाठी. ठीक आहे. हे रे बाबा, टाळ्या चालू राहू द्या. तो अभ्यास करत होता आणि त्याचं सिलेक्शन झालं. ठीक आहे. आता मला मगाशीनच सांगितलं अतुलनं का अमितचं सिलेक्शन झालं म्हणे, संध्याकाळी आपण त्याचा सत्कार घेऊ. अजून एक विद्यार्थी लागला आहे, तो गावाला गेला आहे. आपल्या फिनिक्स अकॅडमी त्यातर्फे त्याचं एक पुष्पगुच्छ देऊन स्वागत करू.
आणि आपले आपले बहुतेक तिथल्या केळकरवाडीच्या बॅचले होता ना तू? हां, आपलं म्हणजे इसवाचं बिराट पाठीवर आहे. आपलं घर बांधून झालं, अजून त्याचं आता प्लास्टर झालं, पुटिंग टाईल्स वगैरे लावायच्या बाकी आहे. नवीन ठिकाणी आपण शिफ्ट होऊ काही दिवसात, ठीक आहे. पण त्याला आता दिवाळी लागू शकते, ठीक आहे. सगळं रूपं पाहत आलोचनी आहे, रंग झाले हो रंगनी, ठीक आहे. आतरून पांघरून पाय पसरा लागते. पाच मजली बिल्डिंग बांधून टाकली आपण, पण पैशाच्यानं आता थोडंसं घोडं लटकलं होतं, तर त्याचं काम आरामानं आरामानं चालू आहे. तर चारही फ्लोअर आपण ए सीचे केले आहे, ठीक आहे. एकही फ्लोअर ठेवला नाही का जिथं ए सी नाही, ठीक आहे. म्हणजे उन्हाळ्यात गरमी बिरमीवाला विषय राहणार नाही. लायब्ररी ए सीची, क्लासही ए सीचं सगळं, ठीक आहे. एकूण एक रूममध्ये ए सी बसवला आहे, म्हणजे कोणी विचारायला आलं तर तो थंडी हवा घेऊन जाईल. <laughs> तर म्हणून इसवाचं बिराट पाठीवर आपलं पहिले क्लास मी जिथं राहतो तिथं खाली होते, ठीक आहे. त्याच्यानंतर तिथं दोन तीन त्याच्या अगोदर त्या डागा हॉस्पिटलच्या समोर होते, ठीक आहे. त्याच्यानंतर एक क्लास आपल्या के तिथून मग, ठीक आहे, केळकरवाडीत नेलं आणि कोरोना आला. केळकरवाडीत बहुतेक दोन एक वर्षे तिथं काढले आणि मग पुन्हा त्यांनी म्हटलं का भाडं द्या, तर ते बंद केलं ढोबर, ठीक आहे. आणि नवीन प्लॉट घेतला आता, तर तिथं सगळे बिराट भरून ठेवलं. मग कोरोनानंतर ही जागा आपण पाहिली, या जागेवर कोरोनानंतर आता इथं क्लास चालू आहे. मला वाटते इथं दोन हजार एकवीस एकवीसपासून चालू आहे. आता चार वर्ष जवळपास होऊन राहिले, हे चौथं वर्ष आहे. तर अनेक विद्यार्थी लागले, याच्यानंतरही लागल, ठीक आहे. माझा वाटा पाचच टक्के आहे, पण तुमचा वाटा त्याच्यात पंच्याण्णव टक्के आहे. तुम्ही इमानदारीनं अभ्यास करा, ठीक आहे, लागा आणि असे रिझल्ट आणा, ठीक आहे. मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं का हे चार पावलाचं अंतर आहे, पण इथं अथक प्रयत्न प्रयत्न करावा लागते. किती दिवसापासून अभ्यास करत होता तू अमित?
मी ए एकोणीसपासून सर.
एकोणीसपासून अभ्यास करत होता. पाच वर्ष झाली. किती वर्ष झाले? हार मानाची नाही, समजलं का? कंटिन्युशन. आता एकोणीसपासून म्हणजे कोरोनाच्या अगोदरपासून अभ्यास करत होता, ठीक आहे.
हो सर.
आणि कोरोनात तर दोन वर्ष भरतीच आली नाही, आत्ता ह्या दोन वर्षात भरती आल्या, ठीक आहे.
हो.
एक भरती मागच्या वर्षी अठरा हजाराची आली, ही भरती सतरा हजाराची आली. तर निघते, पण तुमचा अभ्यास सस्टेनेबल पाहिजे. रोज अभ्यास, ठीक आहे. मनात काही विचार येऊ द्यायचे नाही, भरती येऊ नाही येऊ, येणार आहे नाही येणार आहे, आपला अभ्यास चालू ठेवायचा, ठीक आहे. चालू ठेवले का कुठं नाही कुठं लागते, समजलं का? एखाद्या वेळेस नाही लागलो, आपल्याला अपयश आलं तर अजिबात टेन्शन नाही घ्यायचं. जे होते ते आयुष्यात चांगल्यासाठी होते. तुमच्या तुम्ही पी एस आयची किंवा तुम्ही एस टी आयची परीक्षा किंवा तुम्ही एखादी पोलीस भरतीची परीक्षा नापास झाली, होऊ शकते तुम्ही कॉन्स्टेबल नापास झाले, एखाद्या पी एस आयची प्रिलिम्स पास करून घ्या, ठीक आहे. मग मेन्सले जा, अरे साला आपण प्रिलिम्स पास होऊ शकतो, मग तुम्हाला कॉन्फिडन्स येऊन जाईल, तर तुम्ही मेन्सही क्रॅक करून टाकता. असेही पोरं आहे काय पोलीस भरतीला आले, पी एस आयची प्रिलिम्स पास झाले, मेन्स दिले, ठीक आहे. पहिल्या ह्याच्यात मेन्स नाही निघाली, दुसऱ्या ह्याच्यात प्रिलिम्स काढली, दुसऱ्या ह्याच्यात मेन्सही काढली, फिजिकल इंटरव्ह्यू पोट्ट सिलेक्ट.
ठीक आहे, असेही पोरं आहे, पण तो इमानदारीनं अभ्यास करत होता. आयुष्यात आपल्या वाट्याला काही आलं नाही तर लोड घ्यायचं नाही. वारंवार लोकायले अपयश येते, तीन तीन वेळा पोलीस भरती देते आणि लागत नाही, तर त्याला वाटते का साला आपल्या आयुष्यातच अपयश आहे का, माया सोबती लागला, ठीक आहे, माई मैत्रीण लागली, ठीक आहे, ते आता माझ्यासोबत बोलत नाही, तिचे भाव वाढले, ठीक आहे, आणि मित्रही लागला तर मित्राचे भाव वाढते. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्या वाट्याले जर अशा अवहेलना आल्या आणि आपण नाही लागलो, थोडक्या एक दोन मार्कांत राहिलो, तर बऱ्याच वेळा असं होते का आपल्याला खूप दुःख वाटते का सालं माझ्यासोबत कोण असं होते, माझ्या आयुष्यात खूप वेळा असं झालं आहे. ठीक आहे, आता या पाच वर्ष अभ्यास करून राहिला म्हणजे काही साधं काम नाही आहे ना. घरून पैसे देणारे बी एक लिमिट राहते पैसे देणाऱ्याचे. हं, त्याला वाटते कराया मास्तरकडं क्लास लावले का आत्ता ह्या आपला पोरगा सहा महिन्यातच लागणार. ठीक आहे, बरं घरच्यापेक्षा बाजूच्या खूप चिंता असते, आजूबाजूच्या लोकायले, अरे बापा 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 एवढी चिंता असते त्याले का तू लागलाच नाही, झालंच नाही तू अजून, भरती निघालीच नाही का, एवढ्या चांबार चौकशा करते लोक. आणि तुम्हाला सांगतो, मी लगातार पी एस आयची चार वेळा परीक्षा नापास आहे, प्रिलिम्स मेन्स फिजिकल इंटरव्ह्यू देऊन, एस टी आयची मेन्स दोन वेळा नापास आहे, महाराष्ट्र फॉरेस्ट रेंजर क्लास वनची मेन्स देऊन मी नापास आहे, माझ्या फायनल लिस्टमध्ये नावच नाही आहे सालं. ठीक आहे, म्हणजे लि नापास व्हायची लिमिट राहते भाऊ, एवढ्या वेळा नापास व्हायचं. बी एस सी चार वेळा लगातार नापास आहे, समर विंटर समर विंटर म्हणजे बारा परीक्षा नापास आहे मी. तर मी बाराव्या आत्महत्या करायला पाहिजे होती. किती वेळा? बाराव्या, पण नाही केली, मी दुसऱ्याला करायला लावणारा माणूस आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे आयुष्यात आपल्या वाट्याला असं दुःख आलं, मला नेहमीच वाटे का मी साले पी एस आयची मेन्स काढून राहिलो, फिजिकल देऊन राहिलो, इंटरव्ह्यू देऊन राहिलो आणि माझ्या लिस्टीतच नाव नाही येऊन राहिलं. तर मला माझ्या आशावाद एवढा खतरनाक होता का नित्या तू डी वाय एस पी होशील, असे हे पन्नास पी एस आय तुझ्या हाताखालतं राहील. तर नेहमीच असा आशावाद माझ्यासोबत राहत होता आणि मी अभ्यासाला पुन्हा लागत होतो. ठीक आहे, पण मायापाशी एक विषय होता का मी बा चांगलं शिकू शकतो हे मला माहीत होतं, म्हणून मी क्लास टाकले. तर जे होते ते चांगल्यासाठी होते. जर मी पास झालो असतो आणि पी एस आय झालो असतो तर आता तीन स्टार असते, ठीक आहे, कमरीले बंदूक असते, सिंगम टॅडँग टॅडँग टँग टॅडँग टॅडँग, असं आपलं लाईफ असतं. पन्नास कॉन्स्टेबल असते, ठाणेदार असतो, चाळीस पन्नास गाव हाताखालतं असते. ठीक आहे, आपलीच माडी आपलीच गाडी आणि आपल्याच बायकोची गोलगोल साडी, इथपर्यंत आपलं आयुष्य सीमित असतं, नसतं का? म्हणून माझं म्हणणं एवढं आहे का हारून जाऊ नका. मले असं वाटते का आता माझ्या क्लासमधून शंभर दीडशे पोट्टे कॉन्स्टेबलच लागले, ग्रामसेवक, तलाठी, आरोग्य भरती व वनरक्षकाच्या भरती शंभर सिलेक्ट झाले. या वर्षीची गोष्ट सांगून राहिलो, असे दोनशे पोरं सिलेक्ट झाले. ठीक आहे, आता मला एवढं सांगा का एवढं मोठं आता अनेक मी पोटापाण्याला नाही लागलो त्याच्यातून, पण मी अनेक पोरायले पोटापाण्याला आयुष्यभराच्या लावून राहिलो. ठीक आहे, एवढं मोठं पुण्य कुठं भेटते भाऊ? ठीक आहे, ते इथून भरून राहिलं. त्याच्यात आपल्या इथं शेतकरी आत्महत्याग्रस्त शहीदाच्या पोराले फुकट क्लास आहे, कोणी अजून असन तर सांगा, ज्याचे आईवडील वारले आहे, ठीक आहे, का ज्याची शिकायची सोय नाही, पैसे देऊ नाही शकत, ठीक आहे, त्याला आणायचं, पण त्याच्यापाशी चाळीस हजाराचा मोबाईल नाही पाहिजे मला.
ठीक आहे, तर ठीक आहे, असं कोणी असेल तर सांगा. फक्त एक गोष्ट सांगतो आणि संपवतो. आयुष्यात जर आपल्याच वाट्याला अडचण आली, आपल्यासोबत नेहमी असं होते असं वाटत असेल, तर तुमच्यासोबत जे काही वाईट होईल कदाचित त्याच्यातून काही चांगलं होईल. कोरोना आला, लोक मेले, मले पावला. ठीक आहे, या फरक आहे ना. ठीक आहे, मी प्रसिद्ध झालो, म्हणजे त्या कोरोनाले सुद्धा ऑपॉर्च्युनिटी म्हणून घेतलं मॅन. मी यूट्यूबवर व्हिडिओ घेणं चालू केले, त्याच्यातला एक व्हिडिओ व्हायरल झाला. ठीक आहे, लोक म्हणे का अशा भाषेत शिकवते का, असं होते का, तसं होते का, लय टोमणे, तुमची आयडिया घेऊन घेईन म्हणे शिकवायचे. ठीक आहे, नाना पाटेकर नाना पाटेकर आहे, मिमिक्री केल्यानं कोणी नाना पाटेकर होईन का? नाही होऊ शकत. कोणी म्हणते का आबे काबे साल्या यूट्यूबवर, डेअरिंग लागते त्याला. तुम्ही म्हणा बरं. ठीक आहे, जेव्हा मी व्हिडिओ घ्यायला लागलो तेव्हा पोट्टे शिवा द्यायला लागले. ठीक आहे, यूट्यूबवर घेईन, नाही तर पोट्टे भे. तर टायटॅनिक जहाज माहिती आहे तुम्हाला? टायटॅनिक टायटॅनिक जहाज जे तुमच्यासोबत चुकीचं झालं, वाईट झालं, जे काही झालं, तर असं समजायचं का याच्यातून आपल्यासाठी काहीतरी चांगलं असन भविष्यात. का असन? चांगलं असन. तर टायटॅनिक जहाज जगातलं सगळ्यात मोठं जहाज एकोणीसशे बाराले बनवलं आणि त्या जहाजाच्या खालतं लिहिलं कधीही न डुबणारं जहाज. का लिहिलं? न डुबणारं जहाज. आता त्याच्या खालतं लिहिलं कधी न डुबणारं जहाज. त्याच्यात खूप पैसेवाले लोक त्या जहाजावर आले. त्याच्यात वेगवेगळी रँक होती, गरिबासाठी, मध्यमवर्गीयासाठी, हाय क्लाससाठी. एका शेतकरी माणूस होता जॉन नावाचा, त्यानं बंद्या आयुष्याची कमाई तिकिटाईत लावून टाकली. त्याले चार पोरं होते, एक बायको होती आणि तो स्वतः, सहा जणांच्या तिकिटा काढल्या पट्ट्यानं, पुरी आयुष्याची कमाई लावून टाकली. का मले इंग्लंडवरून अमेरिकेत जायचं आहे, पण ह्याच जहाजात जायचं आहे. आणि जहाजाचं उद्घाटन, पहिलाच टूर, पठ्ठ्यानं तिकिटा बुक केल्या आणि तिकिटा बुक केल्याच्या नंतर दहा एप्रिल एकोणीसशे बाराले ते जहाज निघणार, तर सात तारखेला त्याच्या पोट्याले त्यानंच पोसलेलं कुत्रं डसलं त्याच्या घरचं. ठीक आहे, आणि डसल्यावर त्या पोट्याले आला दोन दिवसानं ताप. तर त्याची बायको म्हणे एवढी आयुष्यभराची कमाई त्या तिकिटात लावली म्हणे, तुम्ही चालले जा म्हणे, मी नाही येत म्हणे. कुत्रं डसलं म्हणे, या पोराले पाहू का तुमचा टूर पाहू म्हणे. आणि उद्या तिथं कमी जास्त झालं जहाजात तर कुठं समुद्रात कुठं हॉस्पिटलमध्ये नेणार आहे म्हणे, का आपल्यासाठी जहाज पलटवणार आहे म्हणे ते. त्याला बी विचार आला सहा आला, बायको येत नाही म्हणजे वापस आल्यावर हे डोकसं खाईन आयुष्यभर, तुम्ही फिरून आले मला टाकून दिलं, तुम्हाला लाजशरम नाही वाटतली का जराशी, आम्हाला कसं टाकून द्या. त्याला विचार आला का हे लावली तर सही कमाई, पण बायको आयुष्यभर डोकसं खाईन, या पोट्टं जर समजा मी तिकडं गेलो आणि इकडं मेलो, कितीची उपाध. तर शेवटले जहाज निघाले पाच तास राहते, तर तो ऐन वेळेवर आपला प्रवास कॅन्सल करते का मी आता जहाजावर जाणार नाही, आमच्या घरचं कोणीच जाणार नाही, हे पोरगा आहे, झालं कमी जास्त झालं फालतू प्रॉब्लेम होऊन जाईल. आणि त्या कुत्र्याचा असा राग येते त्याले, का सोट्या टाकाव का एंड्रिंग पाजून माराव याले का का करावं का, आयुष्यभराची कमाई तिकिटात लावली ना, not refundable पैसे होते. तर तुम्हाला सांगतो, पंधरा एप्रिल एकोणीसशे बारा पाचव्या दिवशी जहाज ॲटलांटिक महासागरात डुबलं. पेपरले न्यूज आली का जहाजातले फक्त दीडशे प्रवासी वाचले, बाकी सगळे मेले, दोन अडीच हजार प्रवासी मेले. तर तो कुत्र्याले असा चोपकाये, बाबा तुयामुळे वाचलो बाबा, तू जर नसता तर आम्ही सगळेच गेलो असतो, तू डसला माया पोराले बरं झालं, जर माया पोराले कुत्रं डसलं नसतं तर आम्ही जहाजात मेलो असतो. समजलं काय? हा, म्हणून आयुष्यात जे होते ते चांगल्यासाठी होते. कुत्रं डसलं त्याच्या पोराले म्हणून बंदी फॅमिली वाचली. ठीक आहे, म्हणून आयुष्यात अपयश आले काही आले तर टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, तू वेटिंगवर याच्या अगोदर होता कुठं?
नाही सर, क्वालिफायच नाही आलो, फर्स्ट वेळाच क्वालिफाय आलो.
पहिल्यांदाच क्वालिफाय झाला. ठीक आहे, वेटिंगवर होता, क्वालिफाय झाला. आपल्या आयुष्यात स्ट्रगल चालू ठेवायचा. स्ट्रगल आयुष्यात मजा संघर्षाशिवाय नाही रे. चिकनं चोपडं त्या, ठीक आहे, मुक्याच्या पोट्याले का माहीत संघर्ष फंघर्ष बे, मुक्या मुक्या त्याच्या पोट्याला का संघर्ष माहीत, त्याले माहीत आहे का संघर्ष का चीज आहे? आपल्याला विचारा संघर्ष का चीज आहे, कुठून आलो आहे आपण, कोण्या गावातून आलो आहे, कसं शिकत आलो आहे, ठीक आहे, इथपर्यंतचा प्रवास कसा आहे, इथून समोर आपला प्रवास कुठं राहील, समजलं का? म्हणून आयुष्यात संघर्ष आला पाहिजे आणि संघर्षाशिवाय आयुष्य नाही. आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आला पाहिजे, मी तर म्हणतो बा. ठीक आहे, त्याच्याशी लढत राहा आणि समोर जात राहा, तेव्हाच मजा आहे आयुष्याची. नाही तसं सो कॉल्ड, ठीक आहे, आपल्या आयुष्यात काहीच नाही बा, सगळं काही व्यवस्थित चालू आहे, आणि व्यवस्थित कोणाचंच आयुष्य नाही राहत, भानगडी चालूच राहते, त्याच्यासोबत भांडत जायचं, झगडत जायचं, समोर जात जायचं. ठीक आहे, तर पुन्हा अमितला आपल्या क्लासतर्फे शुभेच्छा देतो, त्याच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि मला असं वाटते का तुमच्यातलेही कोणीतरी इथं पटापट आले पाहिजे, मी त्याचा सत्कार केला पाहिजे. ठीक आहे, आता हे सगळे पोरं ट्रेनिंगवर गेले, आता माझी इच्छा होती का एक मोठा जम्बो वर्धेत मोठी रॅली बिली काढायची, तर ते सगळे आता ट्रेनिंगहून वापस आले का एक गेट टुगेदर आपण घेणार आहे. जुने लागलेले पोरं, आता यावर्षी लागलेले पोराचा एक सत्कार घेऊ आपण मोठा. ठीक आहे, किती महिन्याच ट्रेनिंग राहते रे?
नऊ महिने सर.
अबा बाबा, नऊ महिन्याच ट्रेनिंग राहते का?
झालं ना सर, काही लोक चार पाच महिने.
ठीक आहे, काही लोकांचं झालं आहे, ते आल्यानंतर आपण एक त्याचा सत्कार घेऊ. ठीक आहे, तर तोपर्यंत तुमची बॅच संपत येते. ठीक आहे, आणि एक मोठा सत्कार घेऊन आपण या सर्व लोकांना बोलवू. ठीक आहे, विशेषतः जे मोठ्या पदावर लागले त्यांनाही बोलवू. आपल्या क्लासची पी एस आय पोरगी लागली आहे, काही लोक डी वाय एस पी लागले आहे, त्यांनाही बोलवू. ठीक आहे, तर अमित पुन्हा तुला एकदा शुभेच्छा. ठीक आहे, चला.